कोणी लावायचं Serum, कोणतं लावायचं Serum, कधी लावायचं, कसं लावायचं, कोणतं परफेक्ट आहे, कोणतं चांगलं आहे, कोणत्या स्किन टाईपला कोणतं लावायचं, कोणत्या प्रॉब्लेमवरती कोणतं लावायचं, बरेचसे क्वेश्चन्स आहेत. आणि बऱ्याच जणांनी मला कॉमेंटमध्ये सुद्धा विचारलं होतं की Serumचा व्हिडिओ कर, Serumचा व्हिडिओ कर. तर Serumचा व्हिडिओ आलेला आहे. आणि काय, जेव्हापासून मी स्किन केअरचे व्हिडिओज बनवते ना, तेव्हापासून मला जे ओळखीचे वगैरे आहेत, ज्यांच्याकडे माझा मोबाईल नंबर आहे, बरेच जण मला कॉल्स करून असा असा प्रॉब्लेम आहे, काय करू, हे सांग, ते सांग, असं सांग, तसं सांग, Serum कोणतं घेऊ, मग मॉइश्चरायझर कोणतं घेऊ, स्किन टाईप कशी ओळखू, बरेच क्वेश्चन विचारतात कॉल करून. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळून जाईल. आणि तुम्हाला दुसऱ्या कोणत्या गोष्टीवरती व्हिडिओ हवा आहे, म्हणजे कोणत्या प्रॉब्लेमवरचं सोल्युशन किंवा मग काही असू देत, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन यायचा नक्की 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 प्रयत्न करेन. Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसलाही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला प्रश्न म्हणजे Serum कधी लावायचं. Serum तुम्ही सकाळी सुद्धा लावू शकता आणि संध्याकाळी सुद्धा लावू शकता, पण ते Serum कोणतं आहे त्यावरती डिपेंड आहे. दुसरा प्रश्न, आता Serum कोणी कोणी लावायचं? तर वय वर्ष 25च्या पुढे Serum लावायचं असतं, पण आजकाल काही Serums असे सुद्धा आहेत की तुमच्या 20 वर्षापासून सुद्धा तुम्ही लावू शकता आणि टीनेजर्समध्ये सुद्धा लावू शकता, असे सुद्धा Serums आता बनलेले आहेत. पण प्रत्येकाच्या एजनुसार, प्रत्येकाच्या स्किन टोननुसार, प्रत्येकाच्या स्किन टाईपनुसार आणि प्रत्येकाच्या स्किनवरती जे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या अकॉर्डिंग ते Serum निवडायचं असतं. पण त्याआधी तुमची स्किन टाईप कोणती आहे, तुमच्या स्किनला काय प्रॉब्लेम्स आहेत आणि तुमच्या स्किनला कोणते प्रोडक्ट सूट होतात हे डॉक्टरांकडून जाणून घ्या. स्किन केअरच्या ज्या स्टेप्स असतात त्याच्यामध्ये Serum लावायचं कधी? तर पहिल्यांदा फेस वॉश करायचं, त्यानंतर टोनर, त्यानंतर Serum, त्यानंतर मॉइश्चरायझर आणि त्यानंतर सनस्क्रीन. हे झालं मॉर्निंग स्किन केअर रुटीन. म्हणजे मॉर्निंगला सुरुवातीला काय लावायचं, नंतर काय लावायचं, तिसऱ्यांदा काय लावायचं, चौथा, असं सगळं काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता आणि त्या अकॉर्डिंग तुम्ही रोज morning skin care routine follow करू शकता. आता पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत हॅलोरॉनिक ऍसिड. तर हॅलोरॉनिक ऍसिड दुसरं तिसरं काय नसून सेम मॉइश्चरायझर सारखंच काम करतं. ते आपल्या स्किनवरती पाणी पकडून ठेवतं असं, ज्याच्यामुळे आपली स्किन एकदम प्लम्पी, हायड्रेटेड, तुकतुकीत आणि अशी मस्त ग्लोईंग आणि मॉइश्चराइज राहते. महत्वाचं म्हणजे फेस एकदम डल झालंय, टॅनिंग झालंय, असं म्हणजे एकदम ड्राय पडलंय आणि शाईनच नाहीये काय फेसवरती, तर तुम्ही हॅलोरॉनिक ऍसिड हे Serum यूज केलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमची स्किन प्रचंड सुंदर होणार आहे. आता हे हॅलोरॉनिक ऍसिडचं मी माहिती जर सांगितली, पण हे कोणी कोणी लावायचं आणि कधी कधी लावायचं? तर हॅलोरॉनिक ऍसिड प्रत्येक स्किन टाईपचा व्यक्ती लावू शकतो. ड्राय असू देत, ऑइली असू देत, सेन्सिटिव्ह असू देत, नॉर्मल असू देत, कोणतीही स्किन टाईप असू देत तुमची, प्रत्येक जण हॅलोरॉनिक ऍसिड Serum लावू शकतं. तर आता यातले बेस्ट प्रोडक्ट कोणते आहेत, म्हणजे बेस्ट कंपनीज कोणत्या कोणत्या आहेत, किंवा हॅलोरॉनिक ऍसिड Serum लावायचं हे तर सांगितलं, पण ते कोणतं चूज करायचं, कोणत्या कंपनीचं? तर पर्सनली माझे जे फेवरेट्स आहेत किंवा कोणते छान आहेत त्याचे मी इथे फोटोज लावते.
कोणत्याही स्किन टाईपचा व्यक्ती हॅलोरॉनिक ॲसिड यूज करू शकतो. मग तो ड्राय स्किन टाईप असू देत, ऑइली असू देत, नॉर्मल असू दे, सेन्सिटिव्ह असू दे, कोणताही असू देत. आणि आता हे प्रत्येक स्किन टाईपला सूट होते, पण लावायचं कधी? तर सिरम्स पण ना कसे असतात, ते डिपेंड असतं सिरमवरती की ते नाईटला लावायचं की मॉर्निंगला लावायचं. मॉर्निंगचं Serum मॉर्निंगलाच यूज करायचं, ते नाईटला करायचं नाही. त्यामुळे हॅलोरॉनिक ॲसिड हे Serum आपण मॉर्निंगलाच यूज करायचं. आणि आजकाल ना प्रत्येक मॉइश्चरायझरमध्ये, म्हणजे प्रत्येक मॉइश्चरायझरमध्ये मॉइश्चरायझर कमी आणि हॅलोरॉनिक ॲसिड जास्त यूज करतायत. तर त्यासुद्धा कंपनीचे मॉइश्चरायझर सुद्धा मी बाजूला तुम्हाला सजेस्ट करेन. Cetaphil the best product guys, मला जाम आवडतं सेटाफिल, मी पहिल्यापासून यूज करते. डर्माकोचं पण छान आहेत, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि त्याची प्राइस पण एकदम अशी जास्त नाहीये, बऱ्यापैकी आहे ठीकठाक प्राइस. आणि ज्या मॉइश्चरायझर्समध्ये हॅलोरॉनिक ॲसिड असेल ते मॉइश्चरायझर अप्रतिम आहे खरं, सिरियसली. म्हणजे त्याच्यामुळे तुमची स्किन तुकतुकीत आणि एकदम हायड्रेटिंग, एकदम अशी हेल्दी राहणार आहे. त्यामुळे ते तुम्ही नक्की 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 घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे वाचून घ्याच तुम्ही, हॅलोरॉनिक ॲसिड असेल ना तर करा, लगेच बाय करा. पण कंपनी पण तशी चांगली असली पाहिजे. आणि त्या कंपनीचे मी मगाशी फोटोज दाखवलेच तुम्हाला की कोणत्या कोणत्या ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता ते. आता टीनेजर्ससाठी कोणतं Serum जास्त भारी आहे? तर सॅलिसिलिक ॲसिड, जे मी आत्तासुद्धा यूज करत होती काही काळापूर्वी, म्हणजे टीनेजर्ससाठी खरंच खूप छान आहे. त्यांचा बेस्ट फ्रेंड, जवळची मैत्रीण म्हणायला काय हरकत नाही, जवळचा मित्र म्हणायला काय हरकत नाही, कारण ते आपल्या त्वचेवरती एवढं उत्तम काम करतं ना, सिरियसली खूप छान. म्हणजे टीनेजरचा काळ कसा असतो, त्यावेळेला हार्मोन्स इनबॅलन्स होत असतात आणि आपलं वाढतं वय असतं, बॉडीमध्ये वेगवेगळे चेंजेस होत असतात, त्यामुळे पिंपल्स येतात, ॲक्ने येतात आणि बरेचसे काय काय गोष्टी होतात. आपली झोप नाही पूर्ण झाली, आपण प्रदूषणामध्ये गेलो, इकडे तिकडे फिरणं झालं, गावी गेलो, सिटीमध्ये गेलो, वातावरण चेंज झालं, थोडं प्रदूषणामध्ये गेलो की लगेच असं स्किन आपली एकदम पिंपल द्यायला सुरू करते, एकदम ॲक्ने येतात. त्यानंतर मग आपण काहीही खातो अरबट सरबट, त्याच्यामुळे सुद्धा होतं. तर सॅलिसिलिक ॲसिड एकदम उत्तम प्रोडक्ट आहे तुमच्यासाठी, टीनेजर्ससाठी महत्त्वाचं म्हणजे ते पिंपल्स, ॲक्ने हे सगळं रिकवर करायला खूप जास्त मदत करतं. आपल्या त्वचेवरचं ऑइल सिक्रेशनचं प्रमाण ते कमी करतं. आपल्या त्वचेमधून जे मी सांगितलं लास्ट टाइम, सिबम नावाचं जे तेल असतं ते सतत बाहेर येत असतं आणि त्याच्यामुळे स्किन खूप जास्त ऑइली होते आणि त्याच्यामुळे पिंपल ॲक्नेचं प्रमाण खूप जास्त वाढतं. तर तेच काम करतं सॅलिसिलिक ॲसिड. जरा भावा तू जरा जास्तच बाहेर येतोयस आणि जास्तच जरा तुझ्यामुळे नाही का पिंपल्स वगैरे येत आहेत आणि माझं तोंड तू एकदम तोंडाची वाट लावून टाकतोयस, त्यामुळे तू जरा थंड घे. हे काम करतं सॅलिसिलिक ॲसिड, जे पिंपल्सना थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवतं आणि तुमची स्किन सुंदर बनवायला मदत करतं.
आता हे कधी लावायचं? आता मगाशी जे Serum सांगितलं ते दिवसा लावायचं आहे, म्हणून काय प्रत्येकच Serum दिवसा लावायचे असं आहे का? तर अजिबात नाही. हे Serum तुम्हाला रात्री लावायचं आहे, दिवसा अजिबात लावायचं नाहीये. रात्री झोपण्यापूर्वी आपण जेव्हा स्किन केअर करतो तेव्हा लावायचं आणि हे दररोज पण नाही लावायचं, आठवड्यातून जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा. आता हे कोणी लावायचं Serum, म्हणजे सगळ्या स्किन टाईपनी लावायचं का? तर असं अजिबात नाहीये. फक्त ऑइली स्किन टाईपने लावायचं. ॲक्ने प्रोन स्किन ज्यांच्या आहे, ज्यांच्या फेसवरती खूप जास्त पिंपल्स येत आहेत, ॲक्ने येत आहेत, या स्किन टाईपने फक्त ते Serum लावायचं आहे, सॅलिसिलिक ॲसिड Serum. आणि आठवड्यातून फक्त 2 ते 3 वेळा, रोज लावायचं नाही, दिवसा लावायचं नाही, रात्री झोपताना लावायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला आहे की आता याच्यामध्ये कोणते कोणते ब्रँडचे यूज करायचं, कोणत्या कंपनीचे यूज करायचं. तर डर्माकोचं खूप सुंदर आहे, मिनिमलिस्टचं खूप सुंदर आहे. इथे मी बाजूला फोटो लावले, त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला कोणतं प्रोडक्ट सूट होतंय ते बघून तुम्ही ते बाय करू शकता. आणि फक्त आता हे पिंपल वगैरे कमी करते वगैरे म्हणून फक्त सॅलिसिलिक ॲसिड Serum नाही लावायचं. सॅलिसिलिक ॲसिड Serum लावल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन लावायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही, कारण फक्त सॅलिसिलिक ॲसिड Serum तुमचं ते पिंपल फोड कमी नाही करणार आहे. ते खूप मोठा पार्ट प्ले करतं आपल्या स्किन केअरमध्ये किंवा आपल्या पिंपल कमी करण्यामध्ये, पण त्याच्यासोबत मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण Serum लावल्यानंतर मस्त सनस्क्रीननं त्या पिंपल्सना, त्या स्किनला प्रोटेक्ट करायचं. 2 Serumचे प्रकार तर आपण पाहिले. आता तिसरा Serumचा प्रकार म्हणजे ग्लायकोलिक ॲसिड. तर हे Serum तुमच्या त्वचेवरती काय काम करतं? व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स जे असतात किंवा मग आपण जे पिंपल्स आल्यानंतर जे फोडतो आणि जे डाग आपल्या चेहऱ्यावरती सोडून जातात ते पिंपल्स, आता काळे काळे डाग कुठे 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 राहिलेले असतात, हे रिकवर करण्यासाठी आणि ते डाग कमी करण्यासाठी हे Serum खूप जास्त मदत करतं. आणि आता त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या कंपनीचे यूज करायचं त्याचे मी इकडे फोटोज लावते. द ऑर्डिनरीचं मस्त आहे, ते तुम्ही टोनर स्वरूपात पण लावू शकता किंवा मग एखाद्या पॅडवरती घेऊन कापसाच्या जे मिळतात त्याच्यावरती घेऊन असं मस्त टॅप टॅप करून लावू शकता फेसला. फक्त ना हे जरा जपून लावायचं, म्हणजे जास्त पण रोज रोज नाही लावायचं. आणि हे प्रत्येकालाच गरजेचं असतं, कारण डेड स्किन जी असते ती काढून टाकतं हे Serum. ऑइली स्किन टाईपसाठी हे खूप सुंदर प्रोडक्ट आहे आणि सेन्सिटिव्ह स्किनवाल्यांनी थोडंसं जपून लावायचं हे Serum. आणि ड्राय स्किन असेल तर मग तर अजून थोडं जपून लावायचं. जपून म्हणजे आता कसं लावायचं, तर हळूवारपणे लावायचं वगैरे असं नाही. जपून लावायचं म्हणजे आठवड्यामध्ये फक्त एक वेळा, परत हळूहळू ते वाढवत जायचं, 2-3 आठवड्यानंतर 2 वेळा आणि परत 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर 3 वेळा, जसं आपल्या फेसला सूट होतंय त्या अकॉर्डिंग ते वाढवत जायचं. पण पहिल्यांदा सुरुवातीला तर एक वेळाच लावायचं, म्हणजे आठवड्यातून एक वेळा. आणि ॲक्ने पिंपल्स ज्या स्किनवरती असतात, म्हणजे ऑइली स्किन टाईपवाल्यांनी 2-3 वेळा आठवड्यातून लावलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आता कसं लावायचं, त्याच्या स्टेप्स कशा, तर मस्त फेस वॉश करायचा. फेस वॉशने किंवा क्लिन्झरने मस्त फेस वॉश करून घेतल्यानंतर ग्लायकोलिक ॲसिड लावायचं. टोनर स्किप करायचं आहे आपल्याला, टोनर नाही लावायचं. डिरेक्ट फेस वॉश केल्यानंतर पहिल्यांदा ग्लायकोलिक ॲसिडच Serumच लावायचं. आणि लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवून घ्यायचा, एकदम स्वच्छ, कारण जे हातावरती वगैरे पण आपल्या धूळ माती वगैरे काही असू शकते घाण, तर ती स्किनला लागून अजून काही रिॲक्शन्स वेगळ्या येण्यापेक्षा तुम्ही मस्त हात धुवून घ्या. किंवा सगळ्यात भारी ऑप्शन म्हणजे जे पॅड्स मिळतात लावण्यासाठी, ते पॅड्स घेतले, त्याच्यावरती थोडंसं Serum घेतलं आणि पुसल्यासारखं फक्त असं थोडंसं मस्त छान लावून घेतलं तरीसुद्धा मस्त आहे. आणि आता हे डेड स्किन घालवते म्हणजे भरभरून लावायचं असं नाही, तेवढंच सगळ्या गोष्टींमध्ये कसं लिमिट्स असतात, मापकच केल्या तर त्या चांगल्या होतात, उगीच हो म्हणून जास्त केल्या तर त्याचा परिणाम वाईट होतो. ते लक्षात ठेवूनच इथे सुद्धा करायचं की हो चांगलं होतंय म्हटलं एकदम भरभरून भरभरून लावलं म्हणून लगेच चांगलं होतं असं नाहीये, समजलं? आणि आता ग्लायकोलिक ॲसिड लावल्यानंतर काय लावायचं, तर मॉइश्चरायझर लावायचं 2 नंबरला, आणि 3 नंबरला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. सनस्क्रीन का लावायची, कारण सनस्क्रीन आपल्या फेसला, आपल्या स्किनला, आपल्या ॲक्ने वगैरे जे काही असेल त्वचेवरती ते प्रोटेक्ट करतं. आणि हे Serum कधी लावायचं, तर हे Serum तुम्ही दिवसा लावू शकता. आणि हे ग्लायकोलिक ॲसिड सकाळी लावायचं, म्हणजे मॉर्निंग स्किन केअर रुटीनमध्ये. आणि ते सगळ्यांसाठी चांगलं आहे सांगितल्याप्रमाणे. ते काय करतं, ते जी डेड स्किन असते ती काढून टाकते आणि त्याचबरोबर थोडी आपली त्वचा उजळसुद्धा होते, म्हणजे ब्राईटनिंग पण होते. त्यामुळे हे Serum उत्तम आहे. पण सांगितल्याप्रमाणेच ऑइली स्किनने 2-3 वेळा लावायचं आणि सेन्सिटिव्ह स्किनने थोडंसं कमी लावायचं आणि ड्राय स्किनने थोडं अजून कमी, म्हणजे आठवड्यातून एकदा एकदा असं लावायचं. चौथं म्हणजे रेटिनॉल. आता रेटिनॉल हे 30 वर्षांनंतरच्या लोकांसाठी खूपच चांगलं आहे. रेटिनॉल काय काय करतं, तुमची स्किन स्मूथ करतं, टेक्स्चर सुधारतं आणि ब्राईटनिंग करतं स्किनला, एक्सफोलिएट करतं, जुनी त्वचा जाऊन नवीन त्वचा येण्यासाठी मदत करतं, कोलॅजन बूस्ट करतं आणि म्हणूनच रेटिनॉल हे खूप चांगलं आहे स्किनसाठी. आता रेटिनॉल कधी लावायचं, तर दिवसा अजिबात नाही लावायचं. रेटिनॉल हे रात्री लावण्यासाठी असतं. आता ते लावायचं कसं, त्याच्या स्टेप्स काय, तर सगळ्यात आधी फेस वॉश करायचा, त्यानंतर रेटिनॉल लावायचं आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. आणि मॉइश्चरायझर का लावायचं, तर जे रेटिनॉल असतं ते आपली त्वचा जी असते डेड स्किन वगैरे ती झडवण्याचं काम करत असतं. तर ते केल्यामुळे आपली जी स्किन असते, आपली जी त्वचा असते ती अतिशय ड्राय पडायला लागते. त्यामुळं रेटिनॉल नंतर मॉइश्चरायझर is must, समजलं? आणि ज्या दिवशी तुम्ही रेटिनॉल लावताय, म्हणजे आज समजा रात्री रेटिनॉल लावले तर नेक्स्ट डे ग्लायकोलिक ॲसिड लावून बघा. म्हणजे ग्लायकोलिक ॲसिड लावायचं, मस्त पहिल्यांदा फेस वॉश करायचा, त्यानंतर ग्लायकोलिक ॲसिड लावायचं, त्यानंतर मस्त मॉइश्चरायझर लावायचं आणि त्यानंतर मस्त सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. बाहेर पडताना रोज सनस्क्रीन लावा आणि फरक तुम्हाला आपोआप दिसायला सुरू होतील. तुम्ही म्हणाल, भाई, हे मला आधी का नाही समजलं? बरेच लोक लावत असतील, पण जे लावत नाहीत त्यांच्यासाठी मी सांगते. कारण सनस्क्रीन काय करतं? आपल्या फेसला, आपल्या स्किनला प्रोटेक्ट करतं उन्हापासून, प्रदूषणापासून, धुळीपासून, मातीपासून, जे काही आहे आपल्या स्किनसाठी हार्मफुल त्या गोष्टींपासून सनस्क्रीन आपल्या फेसचं, आपल्या स्किनचं प्रोटेक्शन करतं. त्यामुळे सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. आता हे रेटिनॉल आहे ना, त्याच्यामध्ये पण पॉइंट्समध्ये वगैरे असतं ते. तर सुरुवात तुम्ही 0.05 पासून करा आणि सुरुवातीला तुम्ही रेटिनॉल पासून सुरू केलं ना तरी सुद्धा चालेल. तुमचं वय जर 25 ते 30 असेल तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा रेटिनॉलने सुरुवात करा. आणि तुमचं वय 30च्या पुढे असेल, 30 ते 40 वगैरे, तर तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा रेटिनॉल यूज करू शकता. आणि तुमचं वय 40च्या पुढे असेल, 40, 50 वगैरे, तर तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 4 ते 5 वेळा रेटिनॉल यूज केलं पाहिजे. आणि जास्त हायड्रेशनसाठी मॉइश्चरायझर लावणं कंपल्सरी आहे. मॉइश्चरायझर लावलं तर स्किन हायड्रेटिंग होईल आणि जी ड्राय स्किन पडत असते रेटिनॉलमुळे ती स्किन हायड्रेट होऊन आणि मस्त छान राहील. त्यामुळे रेटिनॉल लावल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका. ओके, आता पाचवं Serum, नायसिनेमाइड Serum. आणि हे Serum आहे ना, हे असं Serum आहे की ते तुम्ही कोणत्याही Serum सोबत यूज करू शकता, कोणत्याही प्रोडक्ट सोबत मिसळून लावू शकता. आणि ते Serum फक्त एकाच प्रॉब्लेमला टार्गेट नाही करत. म्हणजे जसं ॲक्नेला Serum वेगळं आहे, डार्क स्पॉटसाठी वेगळं आहे, ब्राईटनिंगसाठी वेगळं आहे, असं प्रत्येक गोष्टीसाठी वेगळं वेगळं Serum आहे ना, तसं हे Serum फक्त एकाच गोष्टीला टार्गेट नाही करत किंवा एकाच प्रॉब्लेमला हे नाही करत. हे Serum करायला गेलं तर सगळ्याच गोष्टी क्लिअर करतं आणि नाहीतर असं ॲव्हरेज प्रोडक्ट आपण म्हणू शकतो. म्हणजे करायला गेलं तर खूप सुंदर काम करतं फेसवरती आणि नाहीतर मग ओके ओके असतं. आणि हे Serum तुम्ही अगदीच रोज यूज करू शकता. पण आता हे Serumचं मी म्हणजे थोडे निगेटिव्ह पॉईंट्स जे आहेत ते मी सांगते. ते म्हणजे ड्राय स्किन टाईपवाल्यांनी आणि सेन्सिटिव्ह स्किन टाईपवाल्यांनी हे लावणं टाळलेलंच बरं असं मला वाटतं. म्हणजे या दोन स्किन टाईपनी हे Serum नाही लावलेलंच बरं. त्याचं कारण काय, तर हे जे Serum आहे ते ऑइल कंट्रोल करून ठेवतं, ऑइल पकडून ठेवतं. आणि ड्राय स्किनवाल्यांना, सेन्सिटिव्ह स्किनवाल्यांना आधीच ऑइल जास्त येत नसतं, त्यांची स्किन ऑइली नसते, त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण त्या स्किन टाईप्सवरती थोडंफार असं नाही का म्हणजे डल पडलेली असते, रिंकल्स वगैरे असं असतं आणि ती स्किन ऑलरेडीच अशी ग्लोईंग, हायड्रेटिंग जास्त नाहीये आणि त्यात तुम्ही अजून ते लावलं Serum तर मग ती अजूनच जास्त डल पडून जाणार, अजूनच जास्त ड्राय पडणार आणि मग त्याचं काही उपयोगच नाही आहे मुळात. त्यामुळे या स्किन टाईपनी जरा हे अवॉइड केलेलंच चांगलं आहे.
पण तसंच विरुद्ध सांगायचं म्हटलं तर ऑइली स्किन, परत कॉम्बिनेशन स्किन, ॲक्ने प्रोन स्किनसाठी हे Serum उत्तम आहे. आणि हे फक्त दिवसा यूज करायचं आहे, रात्री नाही. आता हे लावायचं कसं, तर पहिल्यांदा क्लिन्झर, त्यानंतर टोनर, त्यानंतर नियासिनामाइड जे Serum आहे ते, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर आणि न चुकता सनस्क्रीन, कारण सनस्क्रीनला पर्याय नाही, ती लावलीच पाहिजे. आता 5 Serum बद्दल सांगून झालेलं आहे. सहावं Serum सगळ्यांचं फेवरेट, सगळेजण यूज करतात आणि ज्याची प्रचंड हवा आहे, जे Serum प्रत्येक कंपनी बनवतीये, कोणतं? Vitamin C serum. Yes guys, personally माझं पण जाम फेवरेट आहे हे Serum, vitamin C Serum. आपली त्वचा जेव्हा काळवंटायला लागते किंवा थोडीशी अशी डल पडायला लागते किंवा नाही का, म्हणजे एखादं फळ, थोडक्यात आपण उदाहरण कोणतं पण फळ घेऊ शकतो, ते कट केल्यानंतर थोडा वेळ आपण तसंच साईडला ठेवलं तर ते कसं एकदम असं काळं पडायला लागतं किंवा खराब व्हायला लागतं वरून वरून, म्हणजे आतून ते चांगलं असतं पण वरून ते खराब होत जातं. तसंच असतं स्किनमध्ये पण. तर तेच थांबवतं ते म्हणजे व्हिटॅमिन सी Serum. आणि प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये तर हे Serum बेस्ट आहे, कारण बऱ्याच लेडीजने याचा रिव्ह्यू दिलेला आहे प्रेग्नेन्सीमध्ये. कारण जेव्हा प्रेग्नेंट असतात एखाद्या लेडीज तर तेव्हा बाळाचं प्रोटेक्शन करण्यासाठी ना त्या ह्याच्यामध्ये त्यांची स्किन अशी हे व्हायला लागते. कारण मी स्वतः बघितले, जेव्हा शॉपमध्ये मॅटर्निटी शूटसाठी लेडीज येतात तर एक लेडीज तर अशा होत्या, त्यांचं फेस एवढं सुंदर होतं पण मान पूर्ण अशी त्यांची काळी पडली होती आणि असं नाही का डाग डाग असे पॅच पॅच असल्यासारखं वेगळंच काहीतरी झालं होतं. मग मी त्यांना बोललो की हे तुम्हाला लहानपणापासून आहे असं की मग काय, तर त्यांनी सुद्धा मला सांगितलं प्रेग्नेंट झाल्यापासूनच हे मला झालंय. आणि असं बऱ्याच गोष्टी होतात प्रेग्नेन्सीमध्ये. तर त्यासाठी स्किन केअरमध्ये व्हिटॅमिन सी जर तुम्ही ठेवलं तर उत्तम उत्तम आहे. त्यामुळे जर कोणी प्रेग्नेंट लेडीज बघत असतील किंवा तुमच्या ओळखीची कोण प्रेग्नेंट लेडी असेल तर त्यांना हा व्हिडिओ तरी सेंड करा किंवा मग हे Serum यूज करायला सांगा, खूप चांगलं आहे. व्हिटॅमिन सी काय करतं तर ब्राईटनिंग करण्यासाठी मदत करतं, आपले जे डार्क स्पॉट्स असतात ते सुद्धा कमी करायचा प्रयत्न करतं. व्हिटॅमिन सीचे खूप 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 जास्त फायदे आहेत. आणि या प्रोडक्टची सगळ्यात भारी गोष्ट सांगू का, तर प्रत्येक स्किन टाईप हे व्हिटॅमिन सी Serum लावू शकतं. म्हणजे ॲक्ने प्रोन स्किन असू देत, ऑइली असू देत, ड्राय स्किन असू देत, सेन्सिटिव्ह असू देत, कॉम्बिनेशन असू देत, कोणतं पण स्किन टाईप असू देत तुमचं, प्रत्येक स्किन टाईपला व्हिटॅमिन सी Serum यूज करू शकतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे टीनेजर्ससुद्धा हे Serum लावू शकतात, नंतर 20 वर्षाच्या पुढचे लोकंसुद्धा लावू शकतात, 30 वर्षाच्या पुढचे पण लावू शकतात. प्रत्येक एजचा व्यक्ती, प्रत्येक वयोगटातला व्यक्ती हे Serum यूज करू शकतो. तर तुम्ही प्रत्येकजण हे Serum यूज करू शकता, मुलं देखील करू शकतात.
हो, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ बघताय, त्यांचा बॉयफ्रेंड असू देत किंवा नवरा असू देत किंवा कोणीही असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा लावायला हे देऊ शकता, ज्याच्यामुळे त्यांची स्किनसुद्धा अशी खूप ॲक्टिव्ह, ग्लोईंग आणि अशी मस्त तजेलदार, सुंदर अशी होणार आहे. त्यामुळे तुम्ही पण लावा आणि त्यांना पण लावायला द्या. ते लावल्यानंतर जे ते हावरे होणार आहेत हे लावायला, जे तुम्हाला टोमणे देतात की काय मेकअप करत असते, किती वेळ लावते मेकअपला, तोंडाला काय काय लावत असते, आमचं बाबा नुसतं पावडर लावलं की झालं किंवा नॅचरल ब्युटी, हे जे मुलं बोलतात ना त्यांना एकदा तुम्ही लावायला द्या. फक्त एक बॉटल संपली की नाही आपोआप म्हणणार ते Serum दे ना, त्याने खूप छान झाले स्किन. आणि ते लावायला सुरुवात नाही केली कंटिन्यू तर तुम्ही त्यांना द्या लावायला, ते सुद्धा दिवाने होतील या सिरमचे आणि स्किन केअरचे. आणि एक गोष्ट मी सांगेन तुम्हाला की 18 वर्षांच्या आतल्या मुलींनी मुलांनी हे कोणतंही Serum यूज करणं टाळाच, म्हणजे नाहीच यूज करायचं, कारण तुम्हाला गरजच नाही आहे Serum यूज करायची आत्ता. जरी ॲक्ने वगैरे येत असतील तरी ते तुम्ही मोठं होताय, तुमचं वय वाढतंय त्यामुळं ते होते आणि हे नॅचरल आहे, त्याच्यामध्ये काहीच हे नाही आहे. तुमचं एज 18 झालं की तिथून पुढे तुम्ही Serum यूज करू शकता, तोपर्यंत moisturiser is best. Moisturiser, sunscreen हे तुम्ही यूज करू शकता लहान मुलं 18 वर्षाच्या आतली. 18 वर्षानंतरच्यांनीच फक्त Serums यूज करायला सुरू करायचं, ते पण तुमच्या स्किन टाईपनुसार आणि तुम्हाला कोणतं प्रोडक्ट सूट होतंय त्यानुसार, कोणतं यामधलं Serum सूट होतंय त्यानुसार. असं नाही आहे की मी व्हिडिओमध्ये सांगितलंय तर पटकन कोणतं तरी घ्यायचं आणि लावून टाकायचं. तुमच्या जवळच्या डॉक्टरला जाऊन विचारा, तुमचं स्किन टाईप बघा आणि स्किन टाईप कसं ओळखायचं त्याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, तो सुद्धा तुम्ही बघा, त्याच्यावरून तुम्हाला स्किन टाईप कसं ओळखायचं ते समजेल. त्याचबरोबर डॉक्टरला विचारा की कोणते प्रोडक्ट मला सूट होतील वगैरे, आणि त्यानंतर तुम्ही हे प्रोडक्ट यूज करायला सुरुवात करा. त्यातल्या त्यात कोणते चांगले ब्रँड्स आहेत, कोणत्या चांगल्या कंपनीज आहेत ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले. आता हे Serum कधी लावायचं? दिवसा लावलं तर बेस्टच आहे, पण हे Serum असं आहे जे तुम्ही रात्री सुद्धा यूज करू शकता आणि दिवसा सुद्धा यूज करू शकता. आणि त्यात पण एक गोष्ट सांगते, जर तुम्ही कुठे बाहेर गेला असाल, जास्त दिवस उन्हामध्ये असाल, उन्हामध्ये जास्त फिरणं होत असेल तर थोडे दिवस व्हिटॅमिन सी Serum रात्री यूज करा, दिवसा नका यूज करू, म्हणजे ते Serum लावून उन्हामध्ये जाणं टाळा. आणि त्यानंतर त्वचा नॉर्मल झाली की परत ते तुम्ही मॉर्निंग आणि night skin care routine follow करू शकता. आता मी बऱ्यापैकी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, सांगू शकता, बोलू शकता. त्याच्यावरती मी रिप्लाय तरी करेन किंवा त्याच्यावरती जर जास्त माहिती देण्याची गरज असेल तर मी एक व्हिडिओ बनवेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल होता का, हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ प्लीज शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या मैत्रिणींना आणि जे तुमच्या जवळचे असतील ज्यांची तुम्हाला काळजी आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद आणि आपण भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, keep supporting, keep loving, bye.